नंदुरबार जिल्ह्यातील दिनांक एकवीस तारखेपासून पंचायत राज कमिटी विधानसभा आमदारांची कमिटी शासकीय पाहणी दौरा जिल्हाधिकारी कार्यालयातून सुरू होणार आहे व वेगवेगळ्या शासकीय कार्यालयांची कामे पाहणी करणार असल्याचे शासन निर्णयात म्हटले आहे. तसेच नंदुरबार जिल्ह्यातील जिल्हा कृषी अधिकाऱ्यांमार्फत जिल्हा नियोजन समिती अंतर्गत पाणलोट विकास, मजगी व मृदा आणि जलसंधारण विभागामार्फत जवळजवळ तीस कोटींची कामे अक्कलकुवा, नवापूर, तळोदा, नंदुरबार, अक्राणी ह्या तालुक्यात करण्यात आली आहेत. परंतु तालुका कृषी अधिकारी यांनी निकृष्ट दर्जाची कामे केली असून मागच्या वर्षी ज्या ठिकाणी कामे करण्यात आली आहेत त्याच ठिकाणी ह्यावर्षी पण कामे करण्यात आली आहे. तसेच वन विभागाच्या हद्दीत कामे करण्यात आली असून मात्र उपवन संरक्षक अधिकारी प्रादेशिक मेवाशी, तळोदा व नंदुरबार यांनी फक्त बघण्याची भूमिका घेतली आहे. कृषी विभागाची कामे ही तालुका कृषी अधिकारी, मंडळ कृषी अधिकारी, सुपरवायझर यांच्या अंतर्गत झाली असून कामे ही मोजमाप पुस्तिकाप्रमाणे मापदंडात झालीच नाही. तालुका स्तरावर कामे झाली नसताना घाईघाईने एकतीस मार्चपर्यंत बिले ठेकेदारांना तालुका कृषी अधिकाऱ्यांनी अदा केलीच कशी, हा एक चौकशीचा भाग असून त्याबाबत जिल्हा कृषी अधिकारी यांना सामाजिक कार्यकर्ते नंदकुमार तवर यांनी लेखी तक्रार दिली आहे. परंतु जिल्हा कृषी अधिकारी हे तालुका कृषी अधिकारी यांना पाठीशी घालत असून आजपर्यंत पाहिजे तशी कायदेशीर चौकशी झाली नाही. तरी नंदुरबार जिल्ह्यातील पंचायत राज विधानसभा आमदारांची कमिटी जवळजवळ तक्रार दाखल करणार असल्याचे नंदकुमार तवर यांनी सांगितले आहे.